मी कॉम्रेड विवेकानंद गोडसे, सरसचिव, भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी. आज आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. चोवीसावं राष्ट्रीय अधिवेशन तामिळनाडू येथे मदुराई या ऐतिहासिक शहरामध्ये दोन एप्रिल ते सहा एप्रिल या दरम्यान होत आहे. पॉलिटिकल टॅक्टिकल लाईन काय असावी यासाठी ही परिषद आम्ही ही आम्ही राष्ट्रीय परिषद राष्ट्रीय अधिवेशन होत आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की धर्मनिरपेक्ष शक्ती एकत्र येऊन धर्मांधाच्या विरोधामध्ये लढून बी जे पी आणि आर एस एससारख्या धर्मांध शक्तींना बाजूला करून या देशामध्ये एक धर्मनिरपेक्ष पक्ष या आणि सरकार यावं यासाठी पॉलिटिकल टॅक्टिकल लाईन या येणाऱ्या तीन वर्षात काय असावी यासाठी मदुराई येथे राष्ट्रीय अधिवेशन होत आहे.
जनसुरक्षा.
कामगारांसाठी असलेले कामगार कायदे मोडीत काढलेले आहेत. त्यानंतर जनसुरक्षा बिल येत आहे, याच्या विरोधामध्ये सुद्धा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी हे प्रोग्राम घेत आहे. या प्रोग्रामचं म्हणून जनसुरक्षा बिलाबद्दल आम्ही सह्यांची मोहीम घेत आहोत आणि कामगार कायदे रद्द करून त्या जागी चार कामगार संहिता आणण्याचा जी काही सरकारनं प्रयत्न चालवले आहे त्याच्या विरोधामध्ये देशव्यापी संप वीस मे रोजी होत आहे. या काम या संपामध्ये देशातले संपूर्ण कामगार हे सहभागी होत आहेत. त्यामुळं या देशाच्या संविधानाच्या रक्षणासाठी, लोकशाही स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी, प्रचंड राजकीय ताकद वाढवण्यासाठी पक्षाचे कार्यकर्ते कष्टकरी कामगार संघटना बळकट करून प्रचंड संघर्ष करून एक राजकीय पर्याय या देशाला या मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीतर्फे देत आहोत.
केरली ग्रामदैवत हनुमान यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं सहर्ष स्वागत. शुभेच्छुक श्री विश्वनाथ अशोक पवार, माजी सरपंच, ग्रामपंचायत केरली. श्री हर्षवर्धन अशोक पवार, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा शूटिंग बोर्ड असोसिएशन.